मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर पहिल्यांदा दिल्ली येथे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होतं आहे आणि त्या साहित्य संमेलनाचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब करणार आहेत. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं, तमाम महाराष्ट्राच्या वतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना मनापासून धन्यवाद देतो की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा ही आमची वर्षानुवर्ष असलेली मागणी त्यांनी ऑक्टोबर महिन्यामध्ये पूर्ण केली आणि त्या पार्श्वभूमीवर आज साहित्य संमेलन दिल्लीमध्ये होतं आहे. दिल्लीमध्ये मला असं वाटतं की सत्तर वर्षानंतर हे साहित्य संमेलन होतं आहे आणि मराठीचा आवाज दिल्लीच्या तख्त्यावर पोचवण्यासाठी मराठी साहित्य मंडळाने जे प्रयत्न केलेत त्याचं देखील मी मनापासून कौतुक करतो, त्यांना देखील धन्यवाद देतो. आणि नियोजनामध्ये संजय नहार जे सरहद्द संस्थेचे सर्वेसर्वा आहेत त्यांनी देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं जबाबदारी खांद्यावर घेऊन दिल्लीमध्ये मराठी भाषा आणि मराठी साहित्य संमेलन याचा दर्जा उंचवण्यासाठी ते जे काम करतायत त्यांचं देखील अभिनंदन आहे. आणि म्हणून महाराष्ट्राचा मराठी भाषेचा मंत्री म्हणून या संमेलनाला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि हे संमेलन जगभरामध्ये प्रसिद्ध होईल याची खात्री देखील बाळगतो. दिनांक एकवीस, बावीस, तेवीस फेब्रुवारी रोजी होणाऱ्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या पार्श्वभूमीवर सुमारे बा बाराशे साहित्यिक पुणा ते दिल्ली असा प्रवास खास आरक्षित केलेल्या रेल्वेमधनं करणार आहेत. आणि मला सांगताना आनंद आहे की या रेल्वेमध्ये देशातलं पहिलं एक दिवसीय साहित्य संमेलन होणार आहे आणि त्या साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदाची जबाबदारी ही माझ्यावर देण्यात आलेली आहे. मी सगळ्यांना आवाहन करतो की हे अभिनव आणि नाविन्यपूर्ण साहित्य संमेलन हे देशभरातलं पहिलंच आहे. रेल्वेतनं सुमारे बाराशे साहित्यिक प्रवास करत असताना प्रत्येक बोगीमध्ये ज्याला आम्ही किल्ल्यांची नावं दिलेली आहेत त्याच्यामध्ये कवितांचे कार्यक्रम होतील, त्या ठिकाणी वादविवाद स्पर्धा होतील, काही परिसंवाद होतील आणि हे साहित्य संमेलन हे अतिशय नाविन्यपूर्ण हे फक्त देशासाठी नाही तर जागतिक पातळीवर देखील ठरणार आहे.